Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सध्या karjat नगरपालिकेच्या निवडणुकांसाठी प्रत्येक पक्षात अंतर्गत हालचाली सुरू असून नेत्यांपुढे तिकीट कुणाला द्यायचं याचा पेच पडलाय. mahayuti मध्ये rashtravadi नं काढता पाय घेतला असला तरी शिवसेना, भाजपा आणि आर पी आय जोमानं काम करणार असल्याचं चित्र दिसतंय. नेते मंडळी एक एक वॉर्डमधला पेच दूर करून इच्छुक उमेदवारांची समजूत काढत असले तरी कोणीतरी नाराज होणार आणि त्याचा फटका मतांमधून दिसून येणार हे निश्चित आहे. वॉर्ड नंबर चारमध्ये rashtravadi च्या विरोधात शिवसेना, भाजपा आणि आर पी आय यांचा कोणता उमेदवार असणार यावर अजूनही शिक्कामोर्तब होत नाहीये. अनुसूचित जातीची जागा आर पी आयकडे जाणार असल्याचा पेच दूर झालाय, पण शिवसेनेचे नदीम खान आणि भाजपाचे सुनील गोगटे हे दोघेही तिकिटासाठी आस लावून आहेत आणि या गोंधळात rashtravadi ला त्याचा फायदा होतोय. वर्षानुवर्ष आमदार Mahendra Thorve यांच्यासोबत काम करणारे नदीम खान हे जनसंपर्कातून घराघरात पोहोचलेत. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये विरोधकांना रोखून धरत त्यांनी त्यांचा राजकीय करिश्मा दाखवून दिलाय. त्यामुळे त्यांना डावललं जाणं शक्य नसल्याचं बोललं जातंय. त्यात सुनील गोगटे हे सुद्धा इच्छुक असल्यानं वॉर्ड नंबर चारमध्ये कोण बाजी मारू शकतो याविषयी काही चर्चा आहेत. वॉर्ड नंबर चारमध्ये प्रामुख्यानं rashtravadi, शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट यांचं प्राबल्य आहे. rashtravadi आणि ठाकरे गट एकवटला असला तरी नदीम खान यांनी त्यांच्या प्रभागातला ठाकरे गट फोडला असल्याची चर्चा आहे. त्यामुळे नदीम खान हे rashtravadi ची उलथापालथ करायला सक्षम आहेत. त्यात नुकत्याच झालेल्या एका प्रकरणामुळे सुनील गोगटे यांना विठ्ठलनगरमधल्याच काही नागरिकांचा विरोध असल्याचं दिसून येते. त्यामुळे सुनील गोगटे यांना त्यांच्याच आसपासची कितपत मतं पडतील यावर प्रश्नचिन्ह आहे. वॉर्ड नंबर चारमध्ये काही समाजबांधव एकवटलेले आहेत आणि ते त्यांच्या नेत्यांच्या पाठी एक जातीतला माणूस म्हणून खंबीरपणे उभे असतात. त्यामुळे ते मतदान भाजपाच्या कमळ चिन्हाला होईल याची शक्यता फार कमी आहे. नदीम खान यांच्या मागे तरुण वर्ग आणि संपूर्ण खाटीकाळी ही सुप्तपणे पाठीशी असल्यानं त्यांचं तिकीट डावललं गेल्यास त्यांचे समर्थक विरोधी मतदान करण्याची शक्यता नाकारता येत नाही. वॉर्ड नंबर चारमध्ये भाजपाचा उमेदवार दिल्यास आणि त्या उमेदवाराला मतदान कमी झाल्यास आर पी आयच्या उमेदवारासोबतच थेट नगराध्यक्ष पदाच्या सीटला सुद्धा धोका असणार आहे. त्यामुळे शिवसेनेला चार नंबर वॉर्डमध्ये rashtravadi ला रोखायचं असल्यास नदीम खान यांच्याशिवाय पर्याय नाही असंच चित्र आहे. त्यात नगरपालिका स्थापन झाल्यापासून अजून एकही मुस्लिम नगरसेवक नसल्यानं आम्हाला डावललं जात असल्याची भावना मुस्लिम समाजातून व्यक्त होते.
मुस्लिम नगरसेवक झाल्यास नदीम खान यांच्या रूपानं एक इतिहास रचला जाणार आहे आणि तो इतिहास रचण्यात आमदार Mahendra Thorve यांची मोठी मेहनत असणार आहे. स्थानिक पातळीवर कितीही नाही म्हटलं तरी जातीपातीचं राजकारण रंगताना दिसणार आहे. त्यामुळे नदीम खान उचला धनुष्यबाण असे आदेश आमदार Mahendra Thorve यांच्याकडून येणार असल्याची चिन्ह आहेत. वॉर्ड नंबर चारमध्ये अंतर्गत राजकारणाचा विचार करता नदीम खान यांनाच धनुष्यबाण देऊन विरोधकांसमोर उभं करावं लागणार यात मात्र शंका नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.